भाजपाचे विजयी उमेदवार राहुल आहेर यांची ही विजयी सभा या ठिकाणी आपण बघत आहोत. जल्लोष करत या कार्यकर्त्यांनी राहुल आहेर यांच्या एक मिरवणूक काढली आणि त्या मिरवणुकीच्या माध्यमातून राहुल आहेर यांना शुभेच्छा देताना हे कार्यकर्ते आपण बघत आहोत. मोठ्या उत्साही वातावरणामध्ये हे संपूर्ण भाजपाचे कार्यकर्ते आपला विजयश्री या ठिकाणी साजरी करीत आहेत. खऱ्या अर्थाने मोठ्या चुरशीची लढाई ही होती आणि त्यामध्ये मोठा विजयश्री राहुल आहेर यांनी या ठिकाणी मिळवलेला आहे. आणि हे संपूर्ण लाईव्ह कव्हरेज प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. विजयी उमेदवार डॉक्टर राहुल आहेर यांना खांद्यावर घेत गुलालाची उधळण करत या ठिकाणी जल्लोष साजरी होताना आपल्याला बघावयास मिळत आहे. ही संपूर्ण विजय रॅली आपण बघत आहात. चांदवड देवळा विधानसभाच्या या चांदवड नगरीमधून बघत आहात. भूषण कासलेवाल असतील, देवा वाघ असतील, चंदू देवरे असतील, हे या विजयाचे शिल्पकार म्हणून या ठिकाणी येताना दिसत आहेत. खऱ्या अर्थाने हे संपूर्ण कव्हरेज प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. महत्वाचे म्हणजे या विजयी सभेला गोटू आबा आहेर हे दिसत आहेत. गोटू आबा आहेर हे घोषणा देत या ठिकाणी जल्लोष साजरी करताना दिसत आहेत. खऱ्या अर्थाने एक उल्लेख करावासा वाटतो, महाविकास आघाडी कडून ते होते, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे ते पदाधिकारी आहेत. त्यांनी या निवडणुकीमध्ये शिरीष भाऊ कोतवाल यांचं काम केलेलं होतं आणि शिरीष भाऊ कोतवाल यांच्या व्यासपीठावरून त्यांनी या ठिकाणी भाषण देखील दिलेलं होतं आणि त्या माध्यमातून आता आपण बघाल तर ते महायुतीच्या रॅलीमध्ये विजयी विजयी आनंद उत्सव साजरी करताना दिसत आहेत. महत्त्वाचे क्षण हे आपण प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून आपण बघत आहात. गोटू आबा आहेर हे या ठिकाणी भाजपाच्या रॅलीमध्ये विजयश्री साजरी करताना दिसत आहेत. ते महाविकास आघाडीचं त्यांनी या निवडणुकीमध्ये काम केलं होतं. शिरीषभाऊ कोतवाल यांचा प्रचारार्थ ते दिसले होते आणि अचानकपणे ते आता भाजपाच्या या रॅलीमध्ये सहभागी होताना दिसून येत आहेत. महत्त्वपूर्ण हे व्हिडिओ आपण प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून बघत आहात. म्हणजे या माध्यमातून गोटू आबा आहेर यांचा राहुल आहेर यांना छुपा पाठिंबा होता का, असे देखील प्रश्न आता या मतदारसंघामधील जनतेमध्ये उपस्थित होत आहे. खऱ्या अर्थाने बघू शकतात महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण फुटेज. गोटू आबा आहेर हे महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुल आहेर यांच्या विजयी सभेमध्ये नाचताना दिसत आहेत. गुलालाची उधळण त्यांच्यावरती होत आहेत, खांद्यावरती कार्यकर्ते त्यांना घेत या ठिकाणी घोषणाबाजी ते करताना दिसत आहेत. आपण बघितलं असेल की त्यावेळेस सुप्रियाताई सुळे यांची सभा झाली होती महायुती महायुतीच्या विरोधात. सुप्रियाताई सुळे या आलेल्या होत्या, शिरीषभाऊ कोतवाल यांच्या प्रचारार्थ आलेल्या होत्या आणि परंतु त्यावेळेस त्या सभेमध्ये गोटू आबा आहेर यांनी या ठिकाणी आपले विचार मांडले होते. प्रभावीपणे विचार मांडत शिरीषभाऊ कोतवाल यांना विजयी करा असा त्यांनी आव्हान या ठिकाणी जनतेला केलं होतं. परंतु आता डॉक्टर राहुल आहेर हे विजयी झाल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये ते दिसत आहेत. नक्कीच या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून आपण देत आहोत.
नक्कीच तांत्रिक अडचणीमुळे काही आवाज या ठिकाणी येऊ शकला नाही. पुन्हा एकदा मी सुरुवात करतो की प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने गेल्या बारा तासापासून हे संपूर्ण लाईव्ह अपडेट देत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजची टीम ही सकाळी सहा वाजेपासून मतदान केंद्राबाहेर, मतदान मोजणी केंद्राबाहेर उभी राहून रिपोर्टिंग करत होती आणि विविध विधानसभेच्या निवडणुकीचं लाईव्ह कव्हरेज ज्या लवकरात लवकर कसं आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येईल यासाठी प्रबंधभूमीने या ठिकाणी प्रयत्न केले होते आणि त्या त्या माध्यमातून सर्व प्रेक्षक वर्गाने देखील मोठा या ठिकाणी सपोर्ट प्रबंधभूमीला करत साडेचार लाखाच्या पुढे व्ह्युअरशिप आज प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला ही प्राप्त झालेली आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं असेल सकाळीपासून अपडेट सुरू झाले तसे अनेक उमेदवार हे चढावडीमध्ये कोणी आघाडीवरती होतं, कोणी पिछाडीवरती होतं. प्रबंधभूमीने हे लाईव्ह कव्हरेज आपलं सुरू ठेवलं. मालेगाव बाह्य vidhansabha निवडणुकीत नामदार दादाजी भुसे यांनी पुन्हा एकदा लाखाच्या वर लीड घेत विजयश्री मिळवला आहे. बागलाणमधून महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार.